विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता दहावी भाग एक या पाठ्यपुस्तकातील वगळलेल्या अभ्यासक्रमाची माहिती घेत आहोत. या भागात प्रकरण आठवे धातुविज्ञान यामधील कोणते मुद्दे वगळलेले आहेत ते पाहूया. या भागात धातुविज्ञान या आठव्या प्रकरणातील कोणते मुद्दे वगळलेले आहेत ते पाहूया. विचार करा या अंतर्गत विचारलेला प्रश्न हा स्वयंअध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. धातूचे भौतिक गुणधर्म आणि अधातूचे भौतिक गुणधर्म या पान नंबर त्र्याण्णव वरील हे तीन पॅरेग्राफ म्हणजेच परिच्छेद हे वगळलेले आहेत, त्यांचं स्वयं अध्ययन करायचं आहे. पान नंबर चौऱ्याण्णव वरील माहीत आहे का तुम्हाला ही माहिती अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. तसेच करून पहा या प्रयोगातील तांबे, शिसे, सोडियम या रासायनिक पदार्थांच्या कृती वगळायच्या आहेत आणि उर्वरित प्रयोग करायचा आहे. पान नंबर पंच्याण्णव वरील सोडियम आणि पोटॅशियम या धातूंची पाण्यासोबत अतिशय जलद व जोमाने अभिक्रिया होते व त्यातून हायड्रोजन वायू बाहेर पडतो. या दोन कृती शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस एकवीस साली वगळलेल्या आहेत. पान नंबर अठ्ठ्याण्णव वरील करून पहा या प्रयोगामधील पोटॅशियम आयोडाईड या संदर्भात सांगितलेली कृती ही कमी करावी किंवा या कृतीशिवाय हा प्रयोग करून पाहावा. पान नंबर एकशे एक वरील इंटरनेट माझा मित्र हा उपक्रम शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस एकवीस साली वगळण्यात आलेला आहे. पान नंबर एकशे दोन वरील माहीत आहे का तुम्हाला अळूच्या पानासंदर्भातली माहिती आहे ती अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर एकशे पाच वरील माहीत आहे का तुम्हाला रेल्वे रुळांच्या जोडणीमध्ये वापरण्यात येणारी पद्धत ही माहिती अतिरिक्त असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. त्याचबरोबर याच पानावरील माहिती मिळवा सिन्नाबार या पाऱ्याच्या धातुकापासून पारा कसा मिळवतात याची माहिती मिळवायची आहे आणि रासायनिक अभिक्रिया लिहायची आहे. हा उपक्रम शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस एकवीस साली वगळण्यात आलेला आहे. पान नंबर एकशे आठ वरील माहीत आहे का तुम्हाला ही अतिरिक्त माहिती असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. अशा रीतीने धातुविज्ञान या प्रकरणामधील वगळलेल्या मुद्द्यांची माहिती आपण घेतलेली आहे. धन्यवाद.